राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
ब्रश उचलताच कुंचल्यातून साकारते जादू, चित्रकलेचा अद्भुत आविष्कार. जागतिक दर्जाचे चित्रकार दीक्षित यांचे चित्रांचे पहिले प्रदर्शन पोलादपूरच्या महाराजासमोर. एक गाव एक सार्वजनिक गणपती परंपरा जोपासणाऱ्या पोलादपूरच्या लाडक्या महाराजासमोर जागतिक दर्जाचे कुंचल्यातून हुबेहूब चित्र साकारणारे नामवंत चित्रकार प्रमोद दीक्षित यांच्या चित्रांचे पहिलेच प्रदर्शन हजारो पोलादपूरवासियांना मंत्रमुग्ध करणारे ठरले. पोलादपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उत्सवात 11 दिवस भरगच्च कार्यक्रमात दीक्षित यांचे चित्र प्रदर्शन सर्वांना आकर्षित करणारे ठरले. सार्वजनिक उत्सव मंडळ पोलादपूरचे यावर्षीचे गणेशोत्सवाचे अध्यक्ष अमरदीप नगरकर व सर्व उत्सव कमिटी यांनी अविरत मेहनत घेऊन समस्त पोलादपूरवासियांच्या सहभागाने श्री गणेश उत्सव कार्यक्रम यशस्वी संपन्न केले. लाडक्या राजाचा निरोपाचा दिवस अनंत चतुर्थी दिवशी सर्व गणेश भक्त व कार्यकर्ते गणरायांचा निरोप घ्यावा लागणार म्हणून भावनिक झाल्याचे वातावरण सर्वत्र दिसत आहे. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
पहिला मंडळाच्या वतीने ज्यावेळी फोन आला की आम्हाला चित्रकलेचं आमचं तुमचं इथे डिस्प्ले करायचं आहे, तर त्यांना मी लगेच होकार दिला. कारण काय, मला सुद्धा मी भरपूर काम केलं होतं आणि ते कुठेतरी दाखवायला तर पाहिजे होतं. आणि आपल्याच गावातल्या लोकांनी मला जर प्रोत्साहन देत असतील तर का नको म्हणून मी, आणि गणेशोत्सवासारख्या चांगल्या प्रसंगी जर हा संधी मला मिळाली तर त्याच्या संधीसाठी मी जरूर म्हटलं हे करेन. आणि आज हे जे दिसतंय ते माझे मित्रमंडळी यांनी केलेलं मदत आणि ह्या सार्वजनिक गणेश मंडळाने दिलेल्या संधी मला, त्याच्यामुळे हे आज आपल्याला दिसतंय. मी गेले वर्षानुवर्षे हे चित्र काढण्याचं काम करत होतो, पण मी माझं एक एकांतात एकाच पद्धतीने एकाच घरी बसून काम करायचं आणि एवढं सगळं कलेक्शन केलं होतं, पण त्याला कुठं आजपर्यंत बाहेर एक्सपोज दिला नव्हता, मांडलं नव्हतं. पण गावीच मला या मंडळींनी जे सांगितलं आणि मी लगेच होकार दिला, त्यामुळे मी आज खुश आहे. आज सगळ्या गावातली जी मंडळी सगळी बघून गेली, कौतुक केलं माझं, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि असंच मला त्यांचं पण सहकार्य याच्या पुढे पण लाभो असं मी विनंती करतो.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.